गेल्या तीन वर्षांपासून खामगाव शहरातील शंकरनगर भागातील घरकुल परिसरातील मूलभूत सुविधेसाठी नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांना वेळोवेळी निवेदन दिले, मात्र निवेदनाची दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे घरकुलवासियांनी आक्रमक पवित्रा घेऊन नगर परिषदवर मोर्चा काढण्यात आला. नगर परिषदेमध्ये काही वेळ ठिय्या आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून शंकरनगर घरकुलमधील नागरिक अंधारात आहेत. यामध्ये लहान मुलं, बालक यांना इजा होण्याची शक्यता आहे. तसेच लोकांचे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. घरकुल परिसरात पेव्हर ब्लॉक बसवण्यात यावे, नाल्यांची साफसफाई करण्यात यावी, तसेच घरकुलमध्ये पाणी द्यावे, तसेच अधिकृत विद्युत मोटर द्यावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. M C N news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.
आम्ही वारंवार नगर परिषदला वारंवार निवेदन दिलं, अडीच वर्षापासून निवेदन देत आहे. मानवानं आम्हाला मानवासारखं जगण्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी, मानवी मूलभूत अधिकारांसाठी, विद्युतसाठी, पाण्यासाठी व घर अधिकृत करून देण्यासाठी आम्ही नगर परिषदेला वारंवार निवेदन देत आहे, परंतु आजपर्यंत त्याची दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे आज आम्ही पुन्हा जोरदार अशा स्वरूपात आज इथे निवेदन सादर करीत आहोत. आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्याच पाहिजे, अन्यथा येत्या सव्वीस जानेवारी ज्या दिवशी हा देश गणराज्य होतो, प्रजासत्ताक होतो, त्या दिवशी आम्ही बुलढाणा येथे कलेक्टर ऑफिसला तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, घरकुल परिसरात घरकुल अधिकृत करून देण्यात यावं, जो राहतो तिथं त्याला घरकुल परिसरात पाण्याची पाईपलाईन चालू करून देण्यात यावी व घरकुल परिसरातले चेंबर ब्लॉकेज हे काढण्यात यावे व त्वरित त्वरितल्या त्वरित विद्युत पुरवठा चालू करून देण्यात यावा.